राम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञानी योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक 6वा समास पहिला. दशक 6वा देवशोधन. या 6व्या दशकामध्ये तत्वज्ञानातील काही महत्त्वाच्या प्रश्नांना उत्तरे दिलेली आपल्याला आढळतील. श्री समर्थ संपूर्णपणे अद्वैतवादी तत्वज्ञानी आहेत. पुन्हा पुन्हा त्यांचं सांगणं असं आहे की आपल्या देहासकट हे सारे दृश्य विश्व सतत पालटते, म्हणून ते सर्वस्वी खरे नव्हे. त्याच्या मागे कधी न पालटणारी व सर्वस्वी खरी अशी एक सद्वस्तू आहे. स्वतः अचल राहून ती या चल विश्वाला आधार देते. ती ज्ञानमय व आनंदमय आहे, म्हणून तिचा साक्षात्कार झाला की संपूर्ण समाधान मिळते. माया नावाची सद्वस्तूंची एक मोठी विलक्षण शक्ती आहे. तिच्यामुळे हा दृश्याचा देखावा दिसतो व अज्ञानामुळे जीव त्यात गुरफटतो. स्वरूपतः मिथ्या असलेले दृश्य इंद्रियांना प्रत्यक्ष दिसते हे खरे, पण ते सर्वस्वी सत्य वाटणे हे अज्ञानाचे लक्षण आहे. स्वस्वरूपाच्या आड येणारे दृश्याचे जंजाळ विरळ करण्यास जीवाचे अज्ञान कमी करणे याशिवाय अन्य कोणताही उपाय नाही. विवेकाने दृश्याचा शोध घेऊ लागले म्हणजे दृश्य हे विनाशी तत्वांचा तात्पुरता डोलारा आहे हे पटते. मग सहजच जीव देहाच्या अहंकाराला बाजूला सारतो आणि उरलेल्या निर्गुण आत्मस्वरूपाशी समरस होतो. या अनुभवास आत्मज्ञान म्हणतात. जोपर्यंत मी देह आहे अशी भावना असते तोपर्यंत दृश्य खरे वाटते. म्हणून आत्मानात्म विवेक आणि सगुणोपासना या दोन चाकांवर जर साधनेचा रथ नीट चालवला तर अनात्मदृश्याचे निरसन होत जाते. अज्ञानाचे झाकण पातळ बनत जाते आणि अखेर आत्मदर्शन घडते. म्हणून जागोजागी श्री समर्थ विवेक व उपासना यांच्यावर भर देतात. बुद्धीने विवेक करावा व श्रद्धेने उपासना करावी आणि स्वरूपाशी तन्मय होऊन जावे अशी त्यांची शिकवण आहे. समास पहिला देवशोधन. आत्मज्ञानी सिद्ध पुरुष हा श्री समर्थांचा उत्तम पुरुष आहे. खऱ्या देवाच्या ज्ञानाने त्यास अत्यंत समाधान लाभते. आत्मस्वरूप हाच खरा देव. त्याचा शोध घेऊन त्यास प्रत्यक्ष पाहणे हे माणसाचे प्रथम कर्तव्य आहे. तो शोध कसा करावा हे शिकण्यासाठी आत्मज्ञानी पुरुषाचा अनुग्रह घ्यावा. अनु अधिक ग्रह म्हणजे कृपा करणे, स्वीकार करणे, आश्रय व आधार देणे. ज्याचा आपण अनुग्रह घेतो त्यास आपण आपले सद्गुरुपद देतो आणि तो आपल्याला शिष्य म्हणून स्वीकारतो. स्वस्वरूपाचा मार्ग अंतरीचा आणि सूक्ष्म आहे, तेथे स्वानुभवीच मार्गदर्शक हवा. सद्गुरू आपला मार्गदर्शक बनतो व गुणदोषांसकट आपला स्वीकार करतो आणि आपण साधन करीत असता सदैव आपल्या पाठीशी राहतो.
अनुग्रह म्हणजे एक प्रकारचा शक्तिपातच असतो. अनुग्रहित शिष्य कोठेही असला तरी सद्गुरूंमधून निघालेला कृपाशक्तीचा सूक्ष्म प्रवाह त्याच्यापर्यंत पोहोचतो. त्याच्या भोवती रक्षण वलय करून साधनांमध्ये त्याला सारखी मदत करतो. सामान्य जीव हा अल्प असतो, त्याची शक्ती व साधना अल्पच असतात. केवळ स्वप्रयत्नाने सूक्ष्मत्वाच्या पातळीवर वरच्या पातळीवर जाणे जीवाला अशक्य नसले तरी दुर्घट असते. तेथे ब्रह्मज्ञानी सद्गुरू आपली शक्ती साधने जीवाला देतात व त्यास वर उचलतात. दृश्याच्या कक्षेतून सूक्ष्माच्या साम्राज्यात नेतात. त्यामुळे जीवाचा अहंकार क्षीण होतो आणि साधना त्वरित फलद्रूप होते. ज्या देशात आपल्याला वास्तव्य करायचे त्या देशाच्या राजाला भेटावे व त्याची ओळख करून घ्यावी, म्हणजे इतर लोक पीडा देत नाहीत. प्रथमतः मन एकाग्र करावे. या समासामध्ये जे सांगितले आहे ते अगदी हृदयात ठेवावे. क्षणभर सावध होऊन बोलणे ऐकावे. समजा एका गावामध्ये किंवा देशात आपल्याला राहायचे आहे. तेथील जो सत्ताधीश वरिष्ठ असतो त्याला जर आपण भेटलो तर आपल्याला इतरांचा त्रास होत नाही, सुख लागते. म्हणून ज्याला जेथे राहायचे असेल त्याने तेथील वरिष्ठांची भेट घ्यावी. असे केले म्हणजे सर्व काही उत्तम सुरळीत चालते. वरिष्ठांची भेट घेतली नाही तर तेथे आपल्याला कोणी मानित नाही. मग आपले महत्त्व नाहीसे व्हायला वेळ लागत नाही. म्हणून राजापासून ते थेट रंकांपर्यंत जो कोणी वरिष्ठ असेल त्याला भेटणे शहाणपणाचे होय. हे विचारी माणसे ओळखतात. वरिष्ठाला न भेटता जर त्यांच्या शहरात राहिले तर फुकट काम करून घेण्यासाठी बेगारी म्हणून धरून नेतात किंवा चोरी केली नसताही चोरीचा आरोप लादतात. सारांश, जो कोण शहाणा आहे त्याने वरिष्ठ अधिकाऱ्याला भेटावे. असे न केले तर प्रपंचात त्याला नाना त्रास भोगावे लागतात. यावरून श्री समर्थांनी एक मोठे सुरेख अनुमान काढले आहे. गावच्या अधिकाऱ्याला भेटले नाही तर गावात धडपणे राहता येत नाही. हे जर खरे तर ब्रह्मांड नायकाची भेट घेतल्या वाचून जीवन सुखमय होणे शक्यच नाही. गावामध्ये ग्रामाधिपती वरिष्ठ असतो, त्याच्याहून देशाधिपती वरिष्ठ असतो, देशाधिपतीहून राजा वरिष्ठ असतो. एका राष्ट्राचा अधिपती तो राजा, अनेक राष्ट्रांचा अधिपती तो महाराजा आणि अशा अनेक महाराजांचा अधिपती तो चक्रवर्ती असतो. कोणी नरपती, कोणी गजपती असतो, कोणी हयपती तर कोणी भूपती असतो. या सर्वांमध्ये चक्रवर्ती हा श्रेष्ठ राजा असतो. असो, या सगळ्यांना ब्रह्मदेव निर्माण करतो, पण त्या ब्रह्मदेवास कोण निर्माण करतो? ब्रह्मा, विष्णू आणि शंकर यांना जो निर्माण करतो तो खरा परमेश्वर होय. अनेक प्रयत्न करून त्याला ओळखावे. तो देव जर ओळखला नाही तर यमयातना चुकत नाहीत. ब्रह्मांड नायक परमात्मा ओळखता येत नाही हे काही चांगले नाही. ज्या परमात्म्याने आपल्याला संसारात घातले, ज्याने हे अवाढव्य विश्व निर्माण केले, त्याला जो ओळखून काढीत नाही तोच पतित होय.
या व्याख्येनुसार देहबुद्धीमध्ये जीवन जगणारी सगळी माणसे किंवा आत्मज्ञान नसणारी सगळी माणसे पतितच असतात. आत्मज्ञानी संत तेवढा पावन असतो. म्हणून प्रत्येकाने खरा देव ओळखावा व आपल्या जन्माचे सार्थक करून घ्यावे. देव कसा ओळखावा हे कळत नसेल तर संतांची संगत धरावी, म्हणजे ते आपोआप कळेल. संतांची संगत धरावी हे खरे, पण संत कसा ओळखावा? त्यासाठी संतांचे लक्षण सांगतात. ज्याला भगवंताचे ज्ञान असते त्याला संत म्हणतात. शाश्वत काय आणि अशाश्वत काय हे त्यांनी बरोबर निवडलेले असते. खरा देव कधी पालटत नाही व आपल्या स्थानावरून भ्रष्ट होत नाही, अशी प्रचिती ज्याच्या अंतर्यामी विसावा घेते तो तो थोर साक्षात्कारी संत किंवा साधू होय. जो देहाने लोकात वावरतो परंतु लोकांना दिसत नाही, अशा दृश्याच्या अतीत असणाऱ्या स्वस्वरूपाबद्दल सारखे सांगतो आणि ज्याच्या अंतर्यामी आत्मज्ञान सदैव जागे असते तोच खरा साधू असतो. आता ज्ञान म्हणजे काय हे समर्थ सांगतात. परमात्मा तिन्ही गुणांच्या पलीकडे आहे असा प्रत्यक्ष अनुभव येणे त्यास ज्ञान म्हणतात. या अनुभवाखेरीज इतर सर्व काही अज्ञान समजावे. पोट भरण्यासाठी लोक अनेक विद्यांचा अभ्यास करतात. लोक त्यांना ज्ञान म्हणतात खरे, परंतु त्याने काही जीवनाचे सार्थक होत नाही. एका देवाचा साक्षात्कार करून घ्यावा, तेच खरे ज्ञान व त्यानेच सार्थक होते. बाकीच्या विद्या पोटविद्या असून त्या सगळ्या सार्थक करू शकत नाहीत. पोटविद्या शिकून जन्मभर पोट भरले आणि देहाचे संरक्षण केले तरी अंतकाळी हे सगळे वाया जाते. सांगण्याचा मुद्दा असा की पोट भरण्याच्या विद्यांना आत्मविद्या म्हणू नये. सर्व व्यापक परमात्मा वस्तू ज्या अनुभवाने तात्काळ प्राप्त होते ते खरे ज्ञान होय. आत्मज्ञान हवे असेल तर आत्मज्ञानी पुरुषाकडेच जायला पाहिजे. अज्ञानी पुरुष आपले अज्ञान नाहीसे करू शकत नाही. परमात्मा वस्तूचे ज्ञान ज्याच्यापाशी असते तोच खरा संत किंवा सज्जन होय. समाधान मिळवण्याचा मार्ग त्याला विचारावा. एक अज्ञानी दुसऱ्या अज्ञानी माणसाकडे गेला तर त्याच्यापाशी ज्ञानाची प्राप्ती होणार नाही. करंट्या अथवा दैवहीन माणसाच्या दर्शनाने आपले दैव उदयाला येणे अशक्य आहे. किंवा एक रोगी बरा होण्यासाठी दुसऱ्या रोग्याकडे गेला तर त्यास आरोग्य मिळणार नाही. किंवा एक दुबळा दुसऱ्या दुबळ्याचे रक्षण करू शकत नाही. किंवा एक पिशाच्च दुसऱ्या पिशाच्याकडे गेले तर ते पिशाच्च योनीतून मुक्त होणार नाही. किंवा दारू पिऊन झिंगलेला एक माणूस दुसऱ्या तशाच झिंगलेल्या माणसाकडे गेला तर कोण कुणाची समजूत घालणार? भिकाऱ्याकडे भिक्षा मागितली तर ती मिळत नाही किंवा गुरुहीनांकडे गुरुदीक्षा मिळत नाही किंवा कृष्ण पक्षात चांदण्यांचा प्रकाश मिळत नाही. एका स्वैराचारी माणसाकडे दुसरा स्वैराचारी गेला तर तो काही सदाचारी होत नाही किंवा एका प्रापंचिकाकडे दुसरा प्रापंचिक गेला तर तो काही सिद्ध पुरुष होऊ शकत नाही. त्याचप्रमाणे एका देहबुद्धीच्या माणसाकडे दुसरा देहबुद्धीचा माणूस गेला तर तो काही विदेही होऊ शकत नाही.
म्हणून आत्मज्ञानी पुरुषांवाचून आत्मज्ञानाचा मार्ग सापडत नाही. सद्गुरूंच्या पाठिंब्या वाचून परमार्थ साधत नाही. या कारणाने आत्मज्ञानी शोधून काढावा, त्याचा अनुग्रह घ्यावा, त्याचे शिष्यत्व रितसर पत्करावे, मग त्याच्या मार्गदर्शनाखाली सारासार विचाराने जीवाला मोक्ष मिळतो. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे देवशोधन नाम समास पहिला समाप्त. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय रघुवीर समर्थ.